पुसद तेली प्रीमियर लीग 2025च्या क्रिकेट सामन्याचे प्रथम विजेता ठरले शमा युनायटेड क्रिकेट क्लब. पुसद येथील मुस्लिम तेली समाजाच्या वतीनं काकडदाती येथील डीजे टर्फेवर क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आले होते. या आयोजित क्रिकेट सामन्याच्या प्रथम विजेत्याला ट्रॉफी व 7777 रुपयांचं बक्षीस मुस्ताक निर्बान यांच्या वतीनं देण्यात आले, तर दुसऱ्या क्रमांकाचे 5555 रुपयांचं बक्षीस हाजी साजिद चव्हाण यांच्या वतीनं देण्यात आले. मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी मुबारक निर्बान तर मॅन ऑफ the series Yunus निर्बान यांच्या वतीनं देण्यात आली आहे. या 3 दिवसीय क्रिकेट सामन्यात 10 टीमचे सामने रंगले होते. यामध्ये चुरशीची लढत करून मॅजिक क्रिकेट क्लब व शमा युनायटेड क्रिकेट क्लब हे दोन्हीही टीम अंतिम सामन्यात पोहोचले होते. त्यांच्यामध्ये चांगलीच लढत होऊन शमा युनायटेड हे विजयी झाले, तर मॅजिक क्रिकेट क्लब दुसऱ्या क्रमांकाची विजेता ठरली. तर man of the match Faheem Chavan, man of the series Rehan Tanwar यांना देण्यात आला होता. या क्रिकेट सामन्यांचे निर्णय देण्यासाठी रेफरी म्हणून ताज जिंदरान, सोहेल पठाण, फहीम मेमन यांनी उत्कृष्ट पण रेफरीचं कार्य केले. सूत्रसंचालन हरुण चव्हाण यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर मोहम्मद नदीम, डॉक्टर अकिल मेमन, सय्यद इश्तियाक, जिया शेख, मोहम्मद इरफान, अब्रारभाई, फिरोज खान, सय्याद जानी, खालिद जोया, हाजी हनीफ चव्हाण, मुबारक निर्बान, युनुस निर्बान, साजिद चव्हाण, अनिस चव्हाण, मतीन चव्हाण, जुबेर चव्हाण, फिरोज तगाले, रफिक अरबाज चव्हाण, सलीम निर्बान, वसीम निर्बान, सरफराज निर्बान, शफीक गौरी व अन्य मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना ट्रॉफी देण्यात आली. या क्रिकेट सामन्याचं आयोजन विक्की गौरी, अब्दुल रहमान गौरी, सलमान निर्बान, शकील गौरी, अब्दुल रहमान चव्हाण, फारुख चव्हाण, लतीफ गौरी, रशीद मामा चव्हाण, सोहेल निर्बान, युनुस निर्बान, इंद्रिस रजा, अजहर निर्बान, सोहेल चव्हाण, वसीम चव्हाण, सोनू तगाले, जमशेद चव्हाण व अन्य क्रिकेट प्रेमी यांनी अथक परिश्रम घेतले. INDIA NEWSR7साठी सोहेल चव्हाण.